नमस्कार. आज त्रिपुरारी पौर्णिमा. मी जंगली महाराज आणि पर पाताळेश्वर महाराज ह्या मंदिरांना आज त्रिपुरारी पौर्णिमेला लक्षदीपांचं दीपोत्सवासाठी गेले आणि खूप आनंद लुटला. खरंच आनंद एकट्याने आनंद हा एकट्याने साजरा करता येत नाही असं मला वाटतं. आनंदी एक एकट्याने राहता येतं, पण आनंद साजरा करायला कोण बरोबर असेल तर खूप मजा येते. आणि आम्ही पाताळेश्वरला गेलो तर आज मला खूप छान वाटलं. तिथे मिलिंद एकबोटेजी आणि त्या म्हणजे ट्रस्टतर्फे जे सैनिक जे हुतात्मे झाले त्यांच्या माता, बहिणी, पत्नी वगैरेंचा सत्कार होता तिथे. मग मी त्यांना म्हटलं की मला एक जय जयकार म्हणा करायला द्याल का भारताचा? त्यातलाही मला माझी ओळख नाही, काही नाही, काही नाही. ते तिथं तोही मला त्यांनी परवानगी दिली आणि मी जय जयकार केल्यानंतर मला त्यांनी खास बोलवून हे दिले. अजून काय आहे ओळख माहीत नाही, बहुतेक मिठाईच असेल दिवाळीची. तर उघडते मी. मला इतकं इतकं बरं वाटलं ना, म्हणजे मला पुण्यात येताना एक थोडीशी भीती होती, म्हणजे सारखे पुण्याचे असे जोक वगैरे वाचून ना असं वाटायचं की अरे आपल्याला, आणि माझ्या मुलीने पण थोडंसं मला म्हटलं होतं, आई तुला खूप बोलायची सवय आहे, तू काहीतरी बोलशील आणि इथे शब्दाचा अनर्थ होऊन हे होईल म्हणून. पण मला ना जाणवलं की सगळ्यांनाच प्रेम हवंय हो. इथे सुद्धा मला इतक्या पटकन, इतक्या कमी दिवसात, हो मिठाईच आहे, इतक्या कमी दिवसात इतक्या पटकन इतक्या साऱ्या मैत्रिणी मिळाल्या. आज सुद्धा हे एका म्हणजे सकाळी आपण आम्ही ठरवलं, अरे त्रिपुरारी पौर्णिमा आहे आणि इथे देवा लक्षदीपांचं हे आहे, लाव लावायचं, आपण जाऊया का? आणि म्हणता म्हणता आम्ही बघ किती मैत्रिणी तिथे जमलो आणि गेलो, जाऊन आलो सुद्धा. फक्त ना पुण्याला आपल्याला मुंबईसारखं थोडंसं वाहतुकीचा थोडासा जास्त प्रॉब्लेम आहे, जास्त जरा जास्त प्रॉब्लेम आहे, जरा महाग पडतं, पण मग काहीतरी दुसरीकडे ॲडजस्ट करायचं, पण मजा येते. तुम्ही मला मला मी देवाचे खूप आभार मानते आज, तुमच्यापेक्षा जास्त देवाचे मानते की आनंद साजरा करायला खूप मैत्रिणी मिळतात आणि तो व्यक्त करायला मला सोशल मीडिया मिळाला. मी मी केलेला आनंद, मी भू केलेली मजा चार लोकांनी बघावी, चार लोकांनी बघावी हेही मला आवडतं. आणि ह्या ह्या दोन दिवसामध्ये त्यामुळे ना माझी मुलं जरा नाराज झालेली आहे, कारण मुलांना त्याच्याबरोबर खेळायला मी नव्हते. तुम्ही माझं ऐकता त्याबद्दल मी खूप आभारी आहे. अशीच असंच प्रीती ठेवत जा. माझ्या प्रयत्नांना, माझ्या ज्या मी आनंद व्यक्त करते त्याला जम जमेल तेवढा दाद द्या, पसंत पसंतीचं खूण करा आणि एखादा शेरा नक्की मारा.
मला पाठव.
हो.
हो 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 नाही
नाही आहे ना ते काय तसं
नाही केलेलं आहे काही नाव.
हो का?
स्वस्तिक आहे बघा इथे, स्वस्तिक आहे. ते ओंकार केलेलं आहे बघा, ओंकार. श्रीराम.
जरा ही मोठी जरा काका, मोठी जरा ही.
जय श्रीराम.
ही मोठी जरा.
हे सगळं मोठीच्या मोठी रांगोळी दिसते का? गाईच्या
माझ्यापेक्षा आधी ते काढ.
गाईचं रक्षण केली या पुण्य बहुत. सनातन की जय हो. किती सुंदर बघा, किती जुनं देऊळ आहे माहित नाही मला, इतिहास विचारायला हवं.
आपण सुद्धा सहभागी होऊ शकता. सर्वांना या ठिकाणी मेणबत्त्यांची सोय करण्यात आलेली आहे.
मी आता
ऐतिहासिक अशा या
मैं तो हिंदुस्तान कहूंगी,
मैं तो हिंदुस्तान कहूंगी,
मैं तो भारत माँ कहूंगी.
हिंदुस्तान भाई हिंदुस्तान,
भारत माँ भाई भारत माँ,
भारत माँ भाई भारत माँ,
हिंदुस्तान भाई हिंदुस्तान,
हरी भरी मेरी भारत माँ,
हरी ना भाई हिंदुस्तान,
हरा भरा मेरा हिंदुस्तान,
भारत हिंदुस्तान, भारत माँ भाई भारत माँ,
भारत माँ भाई भारत माँ,
हिंदुस्तान भाई हिंदुस्तान,
सबसे
मैं पे बारह भारत माँ.
सबसे प्यारी भारत माँ.
सबसे प्यारा हिंदुस्तान.
हिंदुस्तान भाई हिंदुस्तान.
सबसे बात भारत माँ.
भारत माँ भाई भारत माँ.
हिंदुस्तान भाई हिंदुस्तान.
एक साथ बोलो हिंदुस्तान.
भारत माँ भाई भारत माँ.
एक साथ बोलो भारत माँ.
एक साथ बोलो हिंदुस्तान, एक साथ बोलो हिंदुस्तान.
हिंदुस्तान भाई हिंदुस्तान.
भारत माँ भाई भारत माँ.
भारत माँ भाई भारत माँ.
हिंदुस्तान भाई हिंदुस्तान.
जोर से बोलो हिंदुस्तान.
जोर से बोलो भारत माँ.
जोर से बोलो भारत माँ.
जोर से बोलो हिंदुस्तान.
अरे हिंदुस्तान भाई हिंदुस्तान.
भारत माँ भाई भारत माँ.
भारत माँ भाई भारत माँ.
हिंदुस्तान भाई हिंदुस्तान.
वैक्सीन भारते हिंदुस्तान.
भा-
वैक्सीन भारते भारत माँ.
हिंदुस्तान भाई हिंदुस्तान.
अरे हिंदुस्तान भाई हिंदुस्तान.
भारत माँ भाई भारत माँ.
भारत माँ भाई भारत माँ.
हिंदुस्तान भाई हिंदुस्तान.
चंद्रयान उड़े हिंदुस्तान. चंद्रयान उड़े भारत माँ.
चंद्रयान उड़े भारत माँ. चंद्रयान उड़े हिंदुस्तान.
अरे हिंदुस्तान भाई हिंदुस्तान.
भारत माँ भाई भारत माँ.
भारत माँ भाई भारत माँ.
हिंदुस्तान भाई हिंदुस्तान.
विश्वगुरु बने हिंदुस्तान.
भारत माँ भाई भारत माँ.
भारत माँ.
विश्वगुरु भाई हिंदुस्तान. विश्वगुरु भाई हिंदुस्तान. हिंदुस्तान भाई हिंदुस्तान. विष्णुस्तान भाई भारत माँ. भारत माँ भाई भारत माँ.
कामत यांचा सत्कार करावा.
एक मिनिट, एक मिनिट, ए, एक मिनिट, एक मिनिट.
या ठिकाणी विजेचा पुरवठा आपल्याला.